आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. पौर्णिमा रात्रीच लागलेली आहे. तर आज लक्ष्मी प्राप्तीची अति उच्च कोटीची सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आज आहे कार्तिकी जयंती. कार्तिकी जयंती म्हणजे आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आज वर्षातून एकदाच हे उपाय करता येतात आणि सर्व महिलांना वर्षातून एकदाच कार्तिकी स्वामींचं दर्शन घेता येतं. त्याच्यामुळे काय उपाय आहेत आणि दर्शन पण आपण घ्यायला जातो त्यावेळेस काय काय सोबत न्यायचं त्याची पूर्ण डिटेल माहिती आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे महिलांनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तर पौर्णिमा रात्रीच लागलेली आहे आणि ज्या महिला सत्यनारायण करतात त्यांनी आज सायंकाळच्या वेळेस सत्यनारायण करायचा आहे. आणि ज्या महिला करत नाहीत, वारंवार सांगते मी की सत्यनारायण करायला सुरुवात करा. महिन्यातून एकदा पौर्णिमा येते आणि सत्यनारायण ही अशी एक सेवा आहे, लक्ष्मी प्राप्तीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे, कारण भगवान विष्णूंची ती सेवा आपण करत असतो. तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा केलेली फार आवडते. त्याच्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करावी लागते. तर आज पाच नोव्हेंबर कार्तिक स्वामी जयंती. तर कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याची मुभा महिलांना वर्षातून एकदाच असते आणि ती म्हणजे आजच्या दिवशी. बारा महिन्यानंतर कार्तिक स्वामींचं दर्शन आपल्याला घेता येत नाही. तर आज तुम्हाला एक उपाय करायचा आहे आणि तो उपाय काय करायचा आहे त्याच्या अगोदर कार्तिक स्वामींचं दर्शन आपण घ्यायला जातो त्यावेळेस तुम्हाला काय काय करायचं आहे. कार्तिक स्वामींचं आपण दर्शन घेतो त्यावेळेस आपल्या घ आता घरामध्ये घरास तुमच्या आसपास कार्तिक स्वामींचं मंदिर तुम्हाला शोधायचं आहे, कुठे असेल तर, आणि नसेल तर केंद्र असेल, केंद्रामध्ये फोटो ठेवला जातो, तुम्ही तिथे पण जाऊन कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकता. आता आपण कुठे जातो तेव्हा खाली हात कधीच जायचं नसतं. तर कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायला जाते वेळेस तुम्हाला हातामध्ये एक खडी साखर आणि एक श्रीफळ तुम्हाला घेऊन जायचं आहे. खडी साखर आणि श्रीफळ घे घेऊन जायचं, त्यांचा मान सन्मान करायचा आहे आणि त्याच्यानंतर दोन मोर पीससुद्धा तुम्हाला न्यायचे आहे. मोर पीस न्यायचे आणि मोर पीस आपण दोन तिथं घेऊन गेल्यावर ते दोन्ही आपण जे तिथे तिथे पुजारी आहे किंवा तर ते पुजारी पशी ते मोर द्यायचे, ते दोन्ही मोर तिथं ठेवून देतात आणि कार्तिक स्वामींच्या से जवळचा एक मोर पीस आपल्याला ते देतात रिटर्न. आणि तो मोर पीस आपण आपल्या घरी आणायचा. घरी आणून तुम्ही तुमच्या हॉलमध्ये लावा, मुलांच्या स्टडी रूममध्ये लावा, बेडरूममध्ये लावा किंवा देवघरामध्ये लावा. जिथे आपण घरामध्ये येतो तर आपली नजर त्या मोरवर पडली पाहिजे, अशा प्रकारे पण तुम्ही लावू शकता. कारण मोर आपल्या घरामध्ये जर असेल तर वाईट दृष्टीचा नाश होत असतो, त्याच्यामुळे मोरपीस घरामध्ये आवर्जून असावा. आणि हा कार्तिक स्वामींचा मोरपीस आहे, त्याच्यामुळे तुमच्या घरावर कोणाचीच वाईट दृष्ट पडणार नाही, निगेटिव्ह तुमच्या घरामध्ये कधीच येणार नाही. कार्तिक स्वामींचं दर्शन घेते वेळेस आपल्याला मोरपीस घेऊन जायचं आहे.
त्याच्यानंतर कार्तिक स्वामींचं दर्शन तुम्ही घेऊन आले तर आपला मेन दरवाजा आहे बघा, तर मेन दरवाजावर तुम्हाला आतल्या बाजूला जो दरवाजा आहे तुमचा, तर आतली बाजू आतल्या बाजूवर तुम्हाला काही असे नावं लिहायचे आहेत. तर ते नावं काय आहेत, अष्टगंधांनी नावं लिहायची आहेत आणि त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. तर नावं आहेत कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि शकुन ही नावे तुम्हाला त्या दरवाजा तुमच्या लिहायची आहेत आणि त्याची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे. हे नावं आपल्या घरा the main दरवाजावर जर आपण लिहिली तर आपल्या घरामध्ये धनधान्य, शौर्य, स्थैर्य, धैर्य याची वाढ होत असते. हे सर्व काही ब्रह्मांड पुराणात सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं आज हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर आज कार्तिकी स्वामींची जयंती आहे, तर महिलांना उपाय म्हणजे आजच त्यांचं दर्शन घेता येतं आणि उपाय करता येतात. तर एक असा मस्त असा उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीचा. तुमचं तिजोरी म्हणा, तुमचा गल्ला म्हणा किंवा तुमचं पॉकेट म्हणा, तुमचं पर्स म्हणा, कधीच ते खाली राहणार नाही, कारण लक्ष्मी प्राप्तीचा हा सर्वात प्रभावी उपाय आहे आणि वर्षातून एकदाच तुम्हाला करता येतो आणि कार्तिक स्वामी जयंतीलाच. तर तुम्ही जेव्हा मंदिरात जाता, आता आपण मंदिरात कार्तिक स्वामींच्या मंदिरात जातो, तुम्हाला खडी साखर, <clears throat> श्रीफळ ते तर घेऊन जायचंच आहे, पण तुम्हाला जाते वेळेस तुम्हाला एक कोरी नोट न्यायची आहे. कोरी म्हणजे न्यू नोट न्यायची आहे, जुनी पुराणी नोट न्यायची नाही आहे, कोरी नोट न्यायची. त्याच्यानंतर त्या नोटीचा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर उपाय काय आहे तो मी तुम्हाला सांगते. तर बघा, आपण जेव्हा कार्तिक स्वामींचं दर्शन घेतो तेव्हा ती नोट न्यायची. आता हजबंड वाईफ म्हणजे दोघं नवरा बायको दोघांनी दोघांसाठी दोन नोटी न्यायच्या. दहाची न्या, शंभरची न्या, पाचशेची न्या, वीसची न्या, जी तुम्हाला परवडेल ती न्या, यथाशक्ती. फक्त नोट कोरी पाहिजे, कारण ती आपल्यासोबत बारा महिने आपल्यासोबत ती राहणार आहे. त्याच्यामुळे ती कोरी घेतली ना तर ती जास्त काळ टिकते, खराब होत नाही. तर काय करायचं आहे, ती न्यायची. आपण जेव्हा कार्तिक स्वामींचं, आता तुम्हाला कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल, केंद्रात जा, आसपास केंद्र बघा, शोधा, तिथे फोटो ठेवलेला राहतो, तिथे पण हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, तर नोट न्यायची आणि तिथं जो पुजारी असतो म्हणजे तिथे जे सेवेकरी असतात, तर तुम्ही मोरपीस द्याला तर ते एक मोरपीस तुम्हाला ऑटोमॅटिक रिटर्न देतात, कारण त्यांना पण माहिती असतं. त्याच्यानंतर श्रीफळ वगैरे ठेवायचं, त्यांचा मान सन्मान करायचा आणि ती नोट नेलेली आहे ती नोट त्यांच्या हातात द्यायची आणि त्यांना सांगायचं की त्यांच्या चरणाला लावून आम्हाला ती द्या. तर ते काय करतात, आपल्याला त्यांच्या पायापाशी थोडीशी ती नोट ठेवतात आणि आपल्याला ती रिटर्न देतात. आणि रिटर्न दिल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, असं त्याचं पिरॅमिड तयार करायचं आहे. तर बघू शकता माझ्याकडे किती सारे पिरॅमिड त्याचे झालेले आहेत. काही शंभरच्या नोटचा आहे, काही पन्नासचा आहे, काही दोनशेच्या नोटचा आहे, काही दहाच्या नोटचा आहे. तर बघा असं पिरॅमिड तुम्हाला त्याचं तयार करायचं आहे. तर हे पिरॅमिड आपण आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे भरपूर असे, कारण मी दरवर्षी हे उपाय कर करते आणि इतकेच पिरॅमिड त्यांच्या पण पर्समध्ये आहेत, म्हणजे त्यांचे वेगळे आणि माझे वेगळे असे पिरॅमिड आहेत हे. तर त्यांच्या पण पर्समध्ये इतक्याच आहेत, कारण आम्ही दरवर्षी हा उपाय करतो. तुम्हीसुद्धा करा, कारण याने खरंच आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते आणि इतका लक्ष्मीचा प्रभाव आपल्या पडतो की आपल्या पर्समध्ये किती तुमच्याकडं पैशाची तंगी येऊ द्या, तुम्हाला पैशाची गरज पडू द्या, तो पैसा कुठे ना कुठून ना कुठून तुमच्याकडे येतोच. त्याच्यामुळे पर्स आणि पर्स कधीच आपलं खाली राहत नाही. तर मग पुरुषांनी आपल्या पर्समध्ये तो ठे जुना आता जुना असेल अगोदरचा काढून घरामध्ये ठेवून द्यायचा आणि नवीन आज जो पिरॅमिड केलेला आहे ते आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर दरवर्षी हा उपाय करत राहायचा आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर क शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.